हे आहे ratnagiri जिल्ह्यातील dapoli तालुक्यातील समुद्रकिनारी वसलेले हर्णे एक गाव. आज प्रसिद्ध आहे ते तिथल्या मासळी बाजारासाठी. दिवसाला लाखो रुपयांची उलाढाल करणारा हा बाजार रायगड ratnagiri सगळ्यात मोठा बाजार आहे. या बाजारासाठी पर्यटक मोठ्या संख्येने हर्णेत येतात. नयनरम्य समुद्र किनारा आणि निसर्ग सौंदर्य लाभलेले हर्णे गाव dapoli शहरापासून 14 किमीच्या अंतरावर आहे.
तू फक्त बोल काय खायचं आहे.
पापलेट पापलेट कितीला आहे बोल?
कुठला पाहिजे?
ठीक आहे, हा पापलेट.
त्याचे फक्त 1600.
आव, एवढी किंमत सांगितलं काय करायचं मावशी?
अरे फ्री मध्ये नेमा.
मी दोन्ही 2000ला देतो दादा.
2000ला दोन?
दोन्ही वाटे 10 20 पीस आहेत, 20. हा बोल, काय देणार तू, काय देणार बोल. हे बाय दादा, बोलायला काय पैसा लागत नाही, आपण बोलायचा.
2000 सांगितलं. हा हा,
बघ किती 20 पीस आहे.
बोलू 500 एकच.
हा बोल.
हे बघ मावशी, तू बोल बोलली मी बोललो, पटलं नाही पटलं?
हे बा बाबू, हे बा एक मिनिट, हजाराच्या शर्टेची 100 रुपये करून हजार.
हा
योग्य बोल, काय देणार ते, योग्य बोल, अगदी भावासारखेच माझे बोल.
हा
ए, मी या बाई, एक बोलू तुला, मला कटिंगचे पैसे नको देव.
हा हा हा.
मी लेवल पण होत नाही. पोरगी बोलली किती 2000 1500 1200 देतेस, 1 रुपये पण नाही.
कटिंगचे 200 रुपये घेतील बायका.
रोजी शपथ, पहिला धंदा करायचा ना.
हे कटिंगला फिरताय.
300 रुपये लाच खाऊन देते, 400 रुपये, 400-500 रुपये लाच खाऊन देत आहे.
मी माझ्या पोरीला कटिंग बिटिंगचे मध्ये
बा कोलंबी असते ही अशी, ही बघ, अशी साफ करायची असते. जरा त्याला नख लावून शेमती तू सोवर राहिला.
हर्णे गाव harne bandar म्हणून ओळखले जाते. पूर्वी मुंबई गोवा महामार्गावरील बोटी या ठिकाणी थांबत असत. या ठिकाणी बंदर असे नाही किंवा कोणतीही नदी समुद्राला मिळत नाही. शिवाय नैसर्गिक आसरा सुद्धा उपलब्ध नाही, तरीही बोटी येथे थांबत असत. पार समुद्रात बोट उभी राहत आणि या बोटीला मचवे म्हणजे छोट्या होड्या लावून माणसे उतरली जात असत, त्यांना किनारी आणले जात असे. बोट बंद झाल्यानंतर ही वाहतूकही बंद झाली. dapoli तालुक्यातील हर्णे बंदर तिथल्या मासळी बाजारासाठी प्रसिद्ध आहे. समुद्रातून आणलेली मासळी येथील स्थानिक लोक लिलाव पद्धतीने विकत घेतात आणि मग मात्र ते स्वतः चार चारचा ग्रुप किंवा पाच पाचचा ग्रुप करून डिवाइड करतात आणि विकायला सुरुवात करतात. पण या बोली बोलणारे खरेदीदार हातात नोटा फडवीत एकमेकांवर कुरघोडी करण्यात मात्र मग्न असतात. या बाजाराचे स्वरूप अजिबात शिस्तबद्ध नाही किंवा त्याला कोणतेही मापदंड नाही. ज्याचा माल त्याची किंमत आणि ज्याची जास्त किंमत त्याचा माल लिलाव जिंकणाऱ्याला ताबडतोब रोख रक्कम अदा करून माल ताब्यात घ्यावा लागतो. बाजाराच्या वेळेस पाय ठेवता येणार नाही इतकी तुडुंब गर्दी या बाजारात असते.
आपण हर्णे बंदरला आलोय. इथे माशांचा बाजार म्हणजे खूप गडबड आणि कलकलाट असतो. तर चला आपण बघूयात. ओकेच.
ए म्हणला दादा काय घेते? उभा राहा, उभा राहा एक मिनिट. सुरमई पापलेट कोलंबी घेते पाहिजे 1200 कमी करून दे कोलंबी.
ती कशी? ती एकच मोठी, बाकीच्या बारके आहेत मावशी.
आई तेवढा माल आहे माझ्याकडे. मी काही माल समुद्रात जाऊन बोलते. दोन्ही वाटे 500, दोन्ही वाटे 500 आणि 1200 ते कमी होणार. दोन्ही वाटे 600 सांगते, 1200ला देणार.
आता बघून येतो मी मावशी अगोदर.
आता का मोबाईलला काय हे करून घेतलंस का माझं रेकॉर्ड?
नाही, रेकॉर्ड नाही, मोबाईल बघत होतो.
ए दादा, हे
तू फक्त बोल काय खायचं आहे,
पापलेट, पापलेट कितीला आहे बोल?
कुठला पाहिजे?
ठीक आहे, हा पापलेट.
त्याचे फक्त 1600.
आव, एवढी किंमत सांगितलं काय करायचं मावशी?
अरे फ्री मध्ये ने मग.
माझा फ्री मध्ये नको बाई.
देव नाही
ही नको. पापलेट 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 पापलेट.
हे महिने
ती किती?
हे 2000 तर कमी करून
2000 कमी होणार बोल.
2000 सांगितलं कसं व्हायचं सुरुवातीला?
कमी करणार.
एक मिनिट बघून येतो मी, बघून येतो.
इकडे बघू पाऊस साधी कमी का ही कहाणी मला सांगायला
एक मिनिट इथे.
पटला तर काय घेणार?
बोल,
हलवा, पापलेट, सुरमई, कोलंबी.
पापलेट कसा देणार ते सांग.
ती दोन्ही,
ती बारका म्हणले
ती दोन्ही 2000ला देतो दादा.
2000ला दोन,
दोन्ही वाटे 10-20 पीस आहेत, 20. हा बोल, काय देणार तू? काय देणार बोल. ए बाय दादा, बोलायला काय पैसा लागत नाही, आपण बोलायचा.
2000 सांगितलं. हा हा
बघ किती 20 पीस आहे.
बोलू 500 एकच.
हा बोल.
हे बघ मावशी, तू बोल बोलली, मी बोललो, पटलं नाही पटलं.
एक मिनिट, हजाराच्या शर्टेची 100 रुपये करून हजार योग्य बोल, काय देणार ते योग्य बोल, अगदी भावासारखेच माझे बोल.
हा हा, मी सांगितलं की हा हा,
मी बोलू एकदाच, एकदाच बोलू. 800 देणार, माझी खरेदी पण नाही. 800 रुपये पहिला धंदा म्हणून
नाही मावशी, ते बारके
बारकी आहे ती, थालीरची आहे.
बारके
हा थालीरची आहे ती, बारकी थालीरची आहे ती.
नाही नाही, मोठे असते तर ठीक आहे मावशी, बारके
मोठी 2500ला, 4000ला 5 आहे, 6 4 आहे.
नाही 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 नाही.
एक मिनिट.
एक मिनिट मावशी.
अरे बाबा, हे बोलायला पैसे नाही.
ए दादू, इकडे एक मिनिट येऊन जा.
अरे बोलू दे,
नाही ना ती.
अगं इकडे येतात चालतात.
काय बोलते बोल, असे आम्ही बोलावतो.
मी हाक नाही, इकडे आले तर हाक मारले असं.
काय सांगतात? हॅलो, किती किलो भरण ते शक्य आहे का?
तुला कितीला पाहिजे? 2.5 किलो.
हॅलो,
मग आम्ही खोटा बोलतो काय?
कोकणात आहे.
ताजी आहे दादा.
पापलेट पण पाहिजे ना? बोल सर.
ते बारीक किती
मोठी घे, मोठी. किती पाहिजे तुला पापलेट मोठी? 50 पाहिजे, 100 पाहिजे?
नाही, लय बारीक आहे.
अरे पण मोठी किती पाहिजे तुला? 5-5 किलोची पाहिजे का 10-10 किलोची पाहिजे का 50-50 किलोची?
हे असे
हे बाय बघ.
एवढं मिळन 50 किलो तर मिळन का? मिळला तर मला आणून द्या. तुम्ही 5 लाख मागितले तर देईन मी.
अरे पण मोठी, पण मोठी हाय. बोल, हे बघ उभा राहा.
हा, मी सांगतो लगेच मग पुढचं.
बोल सर.
ते सुरमई बघ.
सुरमई मला ती कितीला देणार ते सांगा.
नाही ते हे बारक्या
बोल, तू बोल, चल व्यवस्थित.
हा, लास्ट सांगा की एवढ्याला देणार, त्याच्या खाली देणार नाही असं
ही एक 1800ला आणि ते 1500 दोन.
तुला किती
सांगा. पलीकडे
3500 बोल. तुला कितीला पाहिजे बोल?
तुम्ही कितीला देणार ते सांगा, याच्या खाली मी रुपया करणार तसं.
3200 देणार, 3200 देणार. मग बोल सर. मग पापलेट तरी घे.
मी म्हणणार 1000, तुम्ही म्हणणार 1500, मी म्हणणार 1500, तुम्ही म्हणणार 1800. तसं नको. तुम्ही सांगा ह्याच्या खाली 1 रुपया देत नाही.
मग बोल सर. तू बोल.
अरे दादा, तुझी किंमत आता ऐकू दे आम्हाला.
1600 रुपयाला द्या, घेतो लगेच.
व्यवस्थित बोल.
सांगितलं.
मी आता एकच बोलूया बा, तू धावू नको. पहिला धंदा.
हा,
तुला काय काय घ्यायचं सांग मला.
मी आपापले तुमच्याकडून नाही घ्या, मला बारीक नाही
का
घेत
पाहिजे.
अरे दादा, तुला एवढी साईज पाहिजे, एवढी आहे आमच्याकडे.
मोठी घेते तुला. अरे मोठी मी हा तेव्हा तुला बोलतो.
आहे
बघायला तर नाही आणि व्यवहार
अरे मोठा पीस दाखवायचा.
आहे
मी तुला आणते, आम्ही इथे नाही तेव्हा तुला दाखवायला का आम्ही बोलतो
आहे दादा, आहे आहेत पापलेट. तुला एवढी मोठी पाहिजे ती पण आहे, एवढी पण आहे, एवढी पण आहे, घेशील तशी आहे.
तेव्हा तुला बोलतो. घेते लावते त्या दिवशी मोठी म्हणजे मोठी पण आणून दे. माझ्याकडे आहे तेव्हा बोलता
उकडलेले
हा चांगलं लागतात.
आणि तुला खायचं ना.
बोलून खा. ए भावा धर तुला पण. यस. हा फणसाची बी.
नाही काय घेतलं नाही तर येतं काही.
अगं होई दाखव नको मोठी आणून.
ही नाही मोठी,
किती मोठी आणू
ती आहे ती अशी.
विचार
तुला किती वाली मोठी तिथं सांग.
किती पीस आणू?
तुला किती पीस पाहिजे अशी?
मी तिथं ठरवलं होतं 2200.
किती?
माग बाई नाही तेवढं नाही.
बघायचे असेल तर याच्या आतमध्ये हात हे टाकून ही जर लाल कलर असेल तर चांगली,
लाल लाल लाल. हा, लाल. तिथे लाल कलर नसलो नाही तर चालेल, पण इथे इथे बघायचं, ही अशी दाट असेल नाही तवा घ्यायचं सुरमई
हा हा म्हणजे तर चांगली फ्रेश आहे.
चांगली. आणि नरम असेल नाही, नॉर्मल अशी.
संपणार नाही एवढी ना.
तो एक पीस 800.
800 ला
काही पीस पण बघायचा कसा आहे तो बघ.
हा एक पीस 800 ला,
700 देणार.
एक पीस
मोठा आहे पीस.
किती?
तरी खेकड्यांचं नाही, पूर्ण भरलेलंच असतं.
किती मास आहे त्याच्यामध्ये.
चांगला आहे बाय, चांगला आहे, एक नंबर आहे खायला.
त्याचा किलो 2000 रुपये किलो चालला, एक पीस 2000 ला जातो मोठा त्यातला.
मी मोठी पापलेट आहे.
काय झालं, तू का आलीस इकडे? झालं तुझं?
ए दादा, एक बोला ते पापलेट आहे.
साफ करायला.
1500 2000 पण नको देऊ, 1400च मागते.
खरेदी नाही मग भवानी
मी तुला 900 सांगितलं तो. काय जास्त सांगितलं? 900 सांगितलं ना,
सुरमई आणलं विचार पैसे वाढून जाईल.
मावशे एक
हा चेंज करून देते, चल तुला.
नाही, एक कितीला देणार?
हा एक वाटा, हा एक वाटा देते 900.
हा कितीला देणार? नाही 900 लय बोल.
800 देशील त्याच्याकडे
नाही नाही
हे बस साबित करायचे पैसे देऊ नको भावा.
1600च मागते मी. बघून घे, चांगलं आहे. चांगला बघून घे. 13 पीस आणि लोक 5-5 लावले दादा, मी 7च लावले, माझ्या मुलीने आज लावला बाजार.
हे बघ, हे भवानीला तुला
7 आहे.
7 आहे.
मग तिने म्हटले 7 आहे. दुसरी लेव छोटी ती बस सगळी देते तुला 800. आई ती कागदचा पुट्टा दे.
नाही एवढी नको, एवढी नेऊन खाणार कोण?
नाही नाही तुला आधी.
तू बंद तर कर अरे दाखव.
ते जाऊ दे, 600 ला कर मावशी. तेव्हा माणसाने 900 रुपयाला दोन सांगितली, मी 600 बोलतोय.
पण मी दिले ना दादा, मला नाही.
मी कोळंबी पण लगेच घेणार अजून.
दादा
हे बघ,
हा
द्यायला नाही.
तुला ते कोळंबी आणि हे दोन्ही मिळून देतात 1500.
1500 लय झाली कोळंबी. ते 600 कोळंबी किती देणार?
अरे बाबा, किंमत सांगता येत नाही.
ती मुंबईवर कोळंबी 900ची आहे दादा, करतो
ती मुंबईवर तिला किंमत सांगता येत नाही.
नाही 900ची नाही ती, पण हे 600च बघ मावशी.
900ची आहे ती. मग कोळंबीचा पण बोल.
कोळंबी किती आहे बघू दे मला.
कोलंबी भरपूर आहे, भरपूर आहे, मोठे आहे बाबू, मोठे मोठे भरपूर आहे. तो वंदा एकदम.
300.
मी एकाच पोरी बाई हे आहे.
नाही, माझं फिक्स आहे बघ, मी 900 बोललो डायरेक्ट.
किती बोलली? 1500 बोलली.
दोन्ही मिळून 900.
1200 देशील पैसे
नाही, 900 बोललो मी.
काय बोलतात कसं काय पापड
पापलेटाचेच कारता हे फुकट उचला ते.
मग 1000 देतो मला, ह्याचं पण करून दे. कशाचं?
ए बाय दादा, ए मी ये बाय एक बोलू तुला, मला कटिंगचे पैसे नको देव.
सोडून पण दे. हा हा हा,
मी लेवल पण होत नाही.
आई
पोरगी बोली किती 2000 1500 1200 देतेस, एक रुपये पण नाही.
कटिंगचे 200 रुपये घेतील बायका, हे कटिंगला
रोजी शपथ पहिला धंदा करायचा ना. 300 रुपये लाच खाऊन देते, 400 रुपये, 400-500 रुपये लाच खाऊन देत आहे.
मी माझ्या पोरीला कटिंग बिटिंगचे नको
बरं जाऊ दे. मी आता 1000 देतो दोन्हीचे बघा. 1000 बरोबर आहे आता.
200 तर विचार करू नको, माल किती कटिंग करून देतात, पण माल किती 1200 मागताय, 1500 नाही देत, 1200 देत.
कटिंग करून दे 1000 रुपये.
माझ्या पोरीला तरी सोलायची मेहनत होऊ दे. आई देते.
बरं आता 1100 देतो बस. आता याच्या पुढे जाऊ नको मावशी. आता 1100 बोललो मी.
100 100 रुपये बघून चल 12
नाही नाही नको, 1100 बोललो मी आता. ते जास्त देऊन मावशी कोण खाणार नाही, पण
पोरीला 1200
1200
कटिंग करून 1100.
1200.
नाही नाही, 1100 1100 मावशी, मी 1100 बोललो
तिथे येणार आहेस मी नीट भवन मध्ये
मावशी. कटिंग करून 1100.
नको 100 विचार कर, 2-2 पोरे आहेत बस.
नाही नाही, 1100 1100. हो, आमच्याकडे पण आहे तसं काय नसतं.
अरे पैसे पण नाही होत.
पैसे पण नाही
7 पिसाने कोलबी चालू 1200.
8 पीस 8 पीस 8 पीस
नाही, 1100 1100 1100. पोरींना 200 रुपये तर खावाल तुम्ही लगेच बघ, लगेच.
मला
1100 रुपये बोल, 1100 रुपये बोल. मी नाही नाही, 1100 रुपये बोल, तुझा न्याय होणार.
1200.
ए 1200 दे काका बोलते, बोला असं त्याची बोल उद्या तुम्हाला कमी दे.
1100. ऐक मावशे, 1100 देणार मी, 100 रुपये पोरींना देणार आहे.
हा दे
पोरींना 100 सेपरेट देणार आहे, 1100 रुपये तुला.
8 पीसच घे का.
पोरींचा कष्ट पोरींना, मग तर बस.
ए काका बोला
आई ते
ए बघ,
रेकॉर्ड करते, बोल रेकॉर्ड करते.
तू कोळंबी सोड.
नाव काय तुझं? द्या, पकडा असं पकडा.
बोल बाय बोल.
ही बघ बा, कोलंबी असते ही अशी, ही बघ अशी साफ करायची असते. जरा त्याला नख लावून शेमती तो सोवर
आणि याच्यामध्ये धागा असतो ना कसला, तो काढायचा.
धागा असते काला दोरा काढायचा.
ते का काढायचा कसा तो?
हा तो धागा
तो धागा
तो खायला चांगला नसतो ना,
काय नाही, आम्ही खातो ते काय होत.
म्हणजे जसं काय अडचणीचं नाही ते खाल्लं तर, मग ते लोकांचं उगाच म्हणणं आहे ते,
कायच नाही, मन नाही,
त्यांनी चव वगैरे काय खराब होत नाही ना.
कायच नाही. अशी आलीस का आता दिसून माझा टूम.
या मार्केटमध्ये तुम्ही जर बोली करण्यास किंवा बार्गेनिंग करण्यास एक्सपर्ट असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी उत्तम आहे. येथे तुम्हाला किंमत म्हणजे थोडक्यात किती कोणत्या गोष्टीला किंमत असावी याचं कोणतंही मापदंड येथे नाहीये. त्यामुळे तुम्हाला येथे मासे खरेदी करताना बार्गेनिंग ही करावीच लागते. मी जितकी जमेल तेवढा प्रयत्न केला, येथे मासे घेतले आणि निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.